मित्रांनो, आपण संपूर्ण प्लॉटमध्ये चारू तुरीची लागवड केलेली आहे, परंतु इथं जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या शेंगा ह्या दुसऱ्या वाणाच्या आहे. आता इथं आपल्याला ते थोडंसं घरगुती बियाणं भेटलं होतं, त्याच्यामध्ये आपण ते लागवड करून बघितलं. एक एवढंच एक 7-8 रोपटे त्याच्यामध्ये आपण त्याचे लावले आणि जर एकंदरीत बघितलं तर त्याला चांगल्या पद्धतीने शेंगा, आता जे चारू तूर आहे त्याच्यामध्ये 3 दाण्याच्या शेंगा आणि 2 दाण्याच्या शेंगा जास्त, एखादी 2-4 दाण्याची शेंगा आपल्याला आढळते. परंतु ह्याच्यात जर या वाणामध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त 5 दाण्याच्या आणि 4 दाण्याच्या शेंगा आणि शेंगा आलेल्या पण चांगल्या पद्धतीने आहे. जे तोर आहेत ते असे लांब तोर आहे. चारूमध्ये काय आहे की असे फुटवे फुटवे फुटलेले आपल्याला आढळतात आणि याच्यामध्ये एकदम लांब लचक शेंगा. आता याचा जो दाणा आहे तो पांढरा दाणा असतो आणि कित्येक जण याला गोदावरी म्हणतात, म्हणजे गोदावरीच आहे. त्याच्यामध्ये अजून भरपूर वेगवेगळ्या व्हेरायटीज आहेत त्याच्यामध्ये पांढऱ्या वाणाच्या. आता शेंगा जर बघितल्या तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आलेल्या आहेत आणि जर लागवड बघितली तुम्ही तर आपण 2-2 दाणे अशीच त्याची लागवड केलेली आहे. परंतु थोडी लेट लागवड असल्यामुळे काय झालं की त्याची जी एकंदरीत फुटण्याची जे आपण म्हणू शकू ते एवढ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने फुटलेली नाही आहे. नाहीतर शेंगांचं प्रमाण तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर आहेत की खूप जास्त असं प्रमाण आहे आणि चारूला पण चांगल्या पद्धतीने शेंगा येतात, परंतु हिला एकंदरीत निश्चितच 5-5 4-4 अशा दाण्याच्या आणि डोळ्यांना झळकतात अशा शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. तेच तुम्हाला मी चारूमध्ये दाखवतो की कशा पद्धतीने शेंगा असतात. आता इथं बघा, एवढंच आपण 10-12 रोपटे त्याचे लावलेले आहेत. आता हेच दुसऱ्या जे आपलं चारू वाण, आता इथं चारूमध्ये तुम्ही बघू शकता की 4 दाण्याच्या 3 दाण्याच्या शेंगा जास्तीत जास्त आहेत, तेच तिकडे 5 दाण्याच्या आणि 4 दाण्याच्या. आता याच्यामध्ये बघा हे अशा पद्धतीने फुटव्यांची एकंदरीत 1 2 3 4 असे फुटवे याला आणि त्याच्या मग अशा घोसच्या घोस शेंगा. परंतु तिकडे जर बघितलं तर तिकडे कसं आहे की एकंदरीत एकाच लोंब किंवा एकाच लोंबीला अशा लांब लचक शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. तर निश्चितच अशा पद्धतीने जर याची लागवड असली आणि लवकर जर लागवड असली तर याला चांगल्या पद्धतीने उत्पन्न होते का, हे जर तुम्ही कधी लागवड केली असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण गोदावरीला आपल्या इकडे विदर्भामध्ये मार्केट तसं पाहिजे तसं नाही आहे. जर ह्या चारूचे भाव 7000 असले तर या गोदावरीचे भाव इकडे 6000 असतात, म्हणजे तब्बल 1000 रुपयाचा फरक पडतो. परंतु मित्रांनो, हा झाला एकंदरीत किमतीचा फरक. परंतु जर उत्पन्नाच्या बाबतीत म्हटलं तर कित्येक शेतकरी सांगतात की त्यांना एकरी 12-12, 14-14, 16-16 क्विंटल ह्या गोदावरीचं उत्पन्न होते. तर त्याच्यातलं खरं काय खोटं काय हे आपल्याला माहीत नाही, परंतु तुम्ही जर कधी याची लागवड केलेली असेल ह्या गोदावरीच्या किंवा ह्या पांढऱ्या दाण्याच्या शेंगेची, तर निश्चितच तुम्हाला किती उत्पन्न झालेलं आहे हायेस्ट ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून आपल्यालासुद्धा एखाद्या एकर प्लॉटमध्ये त्याची लागवड करणे जर शक्य असलं तर आपण त्याची लागवड करू. म्हणजे दिसताना काय आहे की चांगल्या क्वालिटीच्या शेंगा दिसतात, चांगल्या पद्धतीने दिसतात, परंतु भावाचा तो एक फरक आणि दुसरी गोष्ट ह्याला उत्पन्न किती होते. कारण चारूचं जर म्हटलं तर तुम्ही इथं बघू शकता की तिलासुद्धा चांगल्या पद्धतीने शेंगा आहेत, परंतु आपला जो मागचा व्हिडिओ टाकलेला आहे तिथं आपण सांगितलं की अशा पद्धतीने कुठंतरी आपलं नुकसान झालेलं आहे. ते त्याचा एकंदरीत काय परिणाम आहे, हवामान बदल असेल किंवा काय असेल, तोच आपला एक याच्यामध्ये प्रादुर्भाव किंवा तो विषय. नाहीतर ही पण चांगल्या पद्धतीने येते चारू आणि उत्पन्नसुद्धा चांगल्या पद्धतीने देते. हिचं फक्त आहे की अशा पद्धतीने ही एकदम लांब लांब तोर न देता असे फुटवे फुटव्यांच्या पद्धतीने तोर देते आणि त्यालासुद्धा आपल्याला चांगलं उत्पन्न होईल अशी आपली आशा आहे. परंतु हे जर वाण चांगलं उत्पन्न देत असेल तर याला ट्राय करायला काही हरकत नाही आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधीतरी अशा वाणाची लागवड केलेली आहे की ज्याला लांब असे तोर आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते फुटली, किंवा आता याची लागवड जर बघितली तर आपण 2 दाणे 2 दाणे, मग जर ही जास्त फुटत नसेल तर आपण 4-4 दाणे त्याची लागवड करू. परंतु याचं निश्चितच जर आपल्याला फायदा होत असेल किंवा तुमच्याकडे चांगल्या पद्धतीने याचं मार्केट असेल पांढऱ्या वाणाचं, तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याची लागवड करता येईल. कारण पहिली गोष्ट प्रत्येक शेतकऱ्याचं जे ध्येय असते ते की आपलं उत्पादन वाढवणे. आता चारूमध्ये किंवा मारुती झाली किंवा अजून कुठल्या, आता कित्येक शेतकरी म्हणतात सावी वगैरे अजून त्या तूर चांगल्या पद्धतीने उत्पन्न देतात, तर त्याच्यामध्ये आता जर चांगलं नियोजन असलं या चारूमध्ये लवकर लवकर लागवड असली, जो अंतर आहे ते कमी असलं तर याच्यामध्ये निश्चितच 8 ते 10च्या वरती उत्पन्न शेतकऱ्यांना होते आणि चांगल्या भावाने सुद्धा याची विक्री होते. कारण चारूला मार्केटमध्ये इतर वाणाच्या तुलनेत 200-300 रुपयांना फरक जास्त असतो, म्हणजे भाव जास्त असतो, तो एक झाला. आणि तशाच जर ह्या वाणाचं काहीतरी असेल तर निश्चितच तुम्ही कमेंटमध्ये सांगा की अशा पद्धतीने ह्या वाणाला असं असं उत्पन्न होते. कारण कित्येक शेतकऱ्यांना जे चारूमध्ये उत्पन्न होते ते आपण डोळ्यांनीसुद्धा बघितलेलं आहे आणि चांगलं नियोजन असलं तर भरपूर उत्पन्न होते, कारण पूर्ण ही तूर खाली झुकते. आता यावर्षीसुद्धा आपल्यालाही चांगलं उत्पन्न होईल, जेव्हा आपलं हे काढलं जाईल तेव्हा त्याचा निश्चितच एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला जे पहिली गोष्ट तर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणं, दुसरी गोष्ट त्याला भाव चांगला मिळणं. आता सोयाबीनचं उत्पन्न टोकनच्या माध्यमातून जास्त होते किंवा सरी वरंबाच्या पद्धतीने जास्त होते, तर यावर्षी आपण म्हणजे पुढच्या वर्षी आपण सोयाबीनचंही तशाच पद्धतीने नियोजन करणार आहोत. आणि निश्चितच अशी कुठली जर एखादी व्हेरायटी चांगली असली तर तिचासुद्धा आपल्याला याच्यामध्ये वापर करता येईल. 5-5 दाण्यांच्या खूप साऱ्या याच्यामध्ये शेंगा आहे. दाणा जर म्हटलं तर चांगला वजनदार दाणा आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता की जो आपण प्रादुर्भाव सांगला की चारूमध्ये असे पाती वगैरे खराब होणे, तर तो निश्चितच ह्या वनामध्ये कमी आपल्याला आढळून आला. आणि याच्या पाचही जरी दाण्याच्या शेंगा असल्या तरी ते पाचही दाणे भरलेले आहेत, कुठं 4 आहेत ते पण भरलेले आहेत. परंतु चारूमध्ये काय झालं की एखादा दाणा कमी जास्त कमी जास्त भरलेला होता, ते पण आपण ते दाखवलं होतं. आणि पुन्हा तुम्हाला जर दाखवू का की इथं जर बघितलं तर काही ठिकाणी आपल्याला असं जाणवलं की जी शेंग 4 दाण्याची आहे त्याच्यात 3च दाणे भरले, जी 3 दाण्याची आहे त्याच्यात 2च दाणे भरले. आता इथं बघा असं एखादं लूप होल याच्यामध्ये आपल्याला दिसलं, त्याचा उत्पादनावर आपल्याला परिणाम होईलच, परंतु हे पण वाण चांगल्या पद्धतीने आहे. बघा इथं बघा, पुन्हा इथं काय झालं की कुठं कुठं ज्या पुढं पुढं शेंगा आहेत त्याचासुद्धा एक एक दोन दोन दाण्यांचा लॉस आपला इथं झालेला आहे. म्हणून आपल्याला सुद्धा असं वाटते की एखादं कुठलं तरी चांगलं अजून चांगलं उत्पादन देणारं जर वाण असेल तर ते आपण निश्चितच लावू. हे पण ठीक आहे, याच्यापेक्षा जर कुठलं अजून चांगलं असेल तर ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, असं एकंदरीत आपलं म्हणणं आहे. आपण ज्या लागवडी किंवा काय केलेलं आहे सगळे आपण व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून टाकलेले आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ आवडतील किंवा बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा कमेंट करा की कशा पद्धतीने ही तूर आहे आणि अशा घोसच्या घोस कुठल्या अजून दुसऱ्या वाणाला जर शेंगा असतील तर ते निश्चितच कळवा. तुम्ही कुठल्या कुठल्या व्हेरायटीचे लागवड केलेली आहे ते सुद्धा खाली कमेंटच्या माध्यमातून सांगा. मागच्या वर्षी एकंदरीत तुम्ही किती उत्पन्न घेतलेलं आहे तुरीचं बागायती क्षेत्रातून ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल आणि दुसरे वाण लागवड करून चांगल्यात जास्तीत जास्त उत्पन्न शेतकऱ्यांना त्यापासून मिळेल. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.